गोडवान.
आज आपण ज्या गोडवांच्या समोर उभा राहिलेलो आहे हे विजय चौक जोशी गल्ली या ठिकाणी असला असणारं हे गोडाऊन या ठिकाणी पूर्वी बरेच वर्ष पुरवठा विभाग तहसील कचेरी माळशिरस यांच्यामार्फत या ठिकाणी माल साठवण केला जात होता. गहू, तांदूळ, ज्वारी काय असेल ती, आणि पुरवठा विभागामार्फत स्वस्त धान्य दुकानामध्ये या ठिकाणी तो माल पुरविला जात होता. परंतु गेले आठ नऊ वर्ष हे गोडवान बंद असून याच्यानंतर मार्केट यार्ड अकलूज या ठिकाणी तिथल्या गोडवानामध्ये माल ठेवला जायचा आणि त्या ठिकाणू माळशिरस तालुक्याच्या या पश्चिम भागाला मग पाक नदी याकडे जी गावं असतील, संगम असेल, बाबळगाव असेल, वाघोली, वापेगाव किंवा इकडे तोंडले बोंडले ह्या भागापर्यंत या ठिकाणाहून माल डिवाइड केला जात होता. त्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानाला माल पुरवला जात होता. परंतु आज हे गोडाऊन असेल किंवा मार्केट यार्डातलं गोडाऊन असेल हे बंद दिसत आहेत, हे पूर्णपणे बंद आहेत. आणि आज पूर्णपणे माळशिरस तालुक्याचा माल हा माळशिरस म्हसवड रोड या ठिकाणच्या गोडवांमध्ये साठवला जातो आणि त्या ठिकाणी वितर वितरण केला जातो. आज या पूर्व भागाचे नदी कडेची गावं किंवा स्वस्त धान्य दुकानदाराला त्या ठिकाणी माळशिरसला जावं लागतं, पश्चिम भागही त्या ठिकाणीच येतो. आज तालुक्यातील एकशे अठरा गावं आज त्या या एकाच ठिकाणी माळशिरसमध्ये दुकानदार त्या ठिकाणी स्वस्त स्वस्त धान्य दुकानचा माल नेण्यासाठी येतात. आज त्या ठिकाणी एका ठिकाणी आणण्याचा मूळ उद्देश तहसीलचा, प्रांत ऑफिसचा किंवा पुरवठा विभागाचा नेमका काय उद्देश आहे, याचं काय गोड बंगाल आहे, आज तर या ठिकाणी समजायला मार्ग नाही. परंतु जर पूर्व भागाच्या स्वस्त धान्य दुकानदाराची व्यवस्था या ठिकाणी सोय होत असताना तुम्ही माळशिरसला नेलं आणि पश्चिम भागातली पण लोक म्हणजे संपूर्ण तालुक्यातली लोक माळशिरसच्या गोडवणला येतात आणि त्या ठिकाणी दिवस दिवस त्या ठिकाणी त्यांना थांबावं लागतं. तर या ठिकाणी हे गोडवान असेल किंवा मार्केट यार्डातलं गोडवान असेल, या ठिकाणचा माल बंद करण्याचं कारण किंवा माळशिरसला नेण्याचं कारण आणि या भागातली दुकानदार त्या ठिकाणी बोलवून त्या ठिकाणी त्यांना हॅरेसमेंट करण्याचं कारण, यामागचं नक्की कारण काय आहे, गोड बंगाल काय हे समजलं पाहिजे. यासाठी आम्ही तहसीलदार प्रांत यांना सुद्धा या गोष्टीबद्दल जाब विचारणार विचारणार आहोत. कॅमेरामन अनिल बनपट्टेसह महादेव बंडगर, जनतेचा आवाज, अकलूज.